फिरोजभाई पठाण यांच्या हस्ते बोधेगाव येथे काँक्रीटच्या रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन संपन्न. शेवगाव तालुक्यातील बोधेगाव येथे 15व्या वित्त आयोगाच्या योजनेतून मंजूर झालेल्या कल्याणी दुकान ते शंकर शिंदे यांच्या घरापर्यंत अंदाजे 10 लाख रुपये खर्चाचे काँक्रीट रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन शुक्रवार दिनांक 21 रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरदचंद्र पवार गटाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस फिरोजभाई पठाण यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपसरपंच संग्राम काकडे, माजी सरपंच रामजी अंधारे, सेवा संस्थेचे माजी चेअरमन महादेव घोरतळे, इन्नुसभाई पटेल, ज्येष्ठ नेते मुसाभाई शेख, ग्रामविकास अधिकारी उद्धव जाधव, अंकुश घोरपडे, बन्सी मिसाळ, अनिल मासाळकर, सदानंद गायकवाड, निसार टेलर, शाहरुख शेख, महेश घोत्रळे, संदीप बनाईत, समीर बागवान, चांद सय्यद, शौकत पठाण, हरुण बागवान, मुस्ताफ मण्यार, आयुब बागवान यांच्यासह आदी ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी इसाक शेख, शेवगाव. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.